नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं डब या ठिकाणी Teacher Factory या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पी एच डी फेलोशिपसाठी दहा जानेवारी रोजी पुन्हा परीक्षा होणार आहे. काय पी एच डी फेलोशिपसाठी दहा जानेवारी रोजी पुन्हा परीक्षा होणार आहे. तर ही लोकमतची बातमी आहे. हे सगळे डिटेल्स या ठिकाणी आपण या चॅनलवर दररोज पाहत असतो, त्यामुळे आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसंच या ठिकाणी सर्व स्पर्धा परीक्षा तसंच शिक्षक भरती संबंधित जेवढे काही परीक्षा असतील यांचे अपडेट्स आपण डेली या ठिकाणी टाकत असतो. त्यामुळे इतरांना सुद्धा सांगा की Teacher Factory चॅनलवर आता अपडेट्स मिळायला सुरुवात झालेली आहे. तुमचे जेवढे टेलिग्राम ग्रुप असतील त्या टेलिग्राम ग्रुपवर या व्हिडिओची काय तुम्हाला लिंक शेअर करायची आहे. तर पी एच डी फेलोशिपसाठी दहा जानेवारी रोजी पुन्हा परीक्षा होणार आहे. लोकमत न्यूज नेटवर्क पुणे बार्टी सारथी महाज्योती या संस्थातर्फे देण्यात येणारी पी एच डी अधिछात्रवृत्तीसाठी सी ई टी चाळणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जुन्या सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न कॉपी झाल्याचा प्रकार या ठिकाणी काय झाला आहे, उघडकीस झाल्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी घेण्यात आलेली सी ई टी परीक्षा रद्द करण्यात आली आहे. तसेच सावित्रीबाई फुले विद्यापीठ सेट विभागाच्या वतीने पुन्हा या ठिकाणी दिनांक दहा जानेवारी रोजी चाळणी परीक्षेचं आयोजन करण्यात येणार असल्याचं सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जो सेट विभाग आहे त्यांनी काय केलेलं आहे, सांगितलेले आहे किंवा स्पष्ट केलेले आहे. तर फुले विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी सेट विभागाच्या वतीनं रविवारी चोवीस डिसेंबर रोजीची परीक्षा घेण्यात आली होती. ती परीक्षा राज्यातील पुणे सेंटर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि नागपूर या चार ठिकाणी ही चाळणी परीक्षा आयोजित केली होती. या चाळणी परीक्षेतील फेलोशिप चाळणी परीक्षेतील प्रश्नपत्रिकेमध्ये दोन हजार नऊ मधील सेट परीक्षेतील प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची पुनरावृत्ती झाल्याबाबत उमेदवाराच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि या पार्श्वभूमीवर पुणे विद्यापीठातील मंगळवारी आढावा बैठक घेतली होती आणि या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी डबल अकॅडमीतर्फे एम एस सेट परीक्षा दोन हजार चोवीस साली चोवीससाठी आपली सेट भरतीची या ठिकाणी नवीन बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. तुमच्यापैकी किंवा या ठिकाणी तुमच्या ओळखीपैकी जवळच्यापैकी ज्यांनासुद्धा सेट परीक्षा द्यायची आहे अशांसाठी आपली बॅच एक जानेवारीपासून सुरू होणार आहे. बॅचची विशेषता अशी आहे की लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, व्हिडिओ डाउनलोड सुविधा असेल, ई बुक मोफत असतील आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असतील. तसंच जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशनसुद्धा तुम्हाला घेतले जाणार आहे. प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक या ठिकाणी तुमच्यासमोर काय उभे असतील. तर अशा ठिकाणी अशा प्रकारे आपली बॅच चालणार आहे. तसंच या ठिकाणी बॅचेसमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वेळा लेक्चर तुम्ही पाहू शकता. याच्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे की ऐंशी दहा पंचेचाळीस या नंबरवर, सत्याहत्तर साठ या नंबरवर या बॅचची चौकशी करायची आहे आणि डबल अकॅडमी पुणे जे आहे हे ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲपवर तुम्हाला सर्व प्रकारचे कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत.
तसंच याच्यासोबत तुमच्या जवळच्यापैकी कोणी टी ई टीची परीक्षा तयारी करत असेल तर टी ई टीची सुद्धा या ठिकाणी आपली बॅच सुरू होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सुद्धा तुम्ही तुमच्या जवळच्यांना प्रवेश देऊ शकता. सेम या ठिकाणी स्पेशल क्लासेस असतील, अनुभवी शिक्षक आहेत, मोफत ई बुक नोट्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन, सराव प्रश्नपत्रिका सोल्युशन असून ऑनलाईन पद्धतीनं तयारी करून घेतली जाणार आहे. तर या सगळ्या बॅचेस जॉईन करण्यासाठी double academy Pune app download करायचा आहे. तसंच या नंबरवर काय संपर्क करायचा आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला या ठिकाणी पी एच डी पर परीक्षेसाठी सगळ्यांना एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ मी येथेच थांबतो. धन्यवाद.